कुठल्या मार्केटमधून बकरी घेता? पिल्ली निवडलायचा, ही कुठल्या जातीची आहेत?
ही आपल्याला मडग्याळ क्रॉस.
माडग्याळ क्रॉस.
5 किलो वजन वाढते बकऱ्यांचं.
एका पिल्ल्यात.
हो. प्रत्येक आठवड्यातनं सोमवारी सकाळी एक 20 मिली ब्रोटॉन वापरतो प्रत्येक बकऱ्याला खाद्यामधून.
हां हां
त्यांना कॅल्क्युलेशन करतोय, बाबा साधारणतः या बकऱ्याला आपल्या किती मटण पडू शकते, आता आपल्या बाजारभाव काय चाललाय.
हां
साधारणतः एका बकऱ्याला 2-3 हजार रुपये खर्च येतोय.
हां. पूर्ण खर्च वजा करून एका बकऱ्यामागे तुम्हाला अंदाजे किती प्रॉफिट राहतं? मित्रांनो नमस्कार, बकरी पालन मार्गदर्शन हे आपल्या youtube चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. आणि सुरुवातीला मित्रांनो तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचे जे काही संकट असतील, ज्या काही अडचणी असतील तर हे गणपती बाप्पा पूर्ण तुमचे नष्ट करून टाकतील, हे असे आम्ही आमच्या चॅनलच्या वतीनं गणपती बाप्पांना साकडं घालतो. मित्रांनो दादांची पहिला ओळख करून घेऊया. दादांचं नाव आणि दादांचं गाव, पूर्ण पत्ते दादांचं घेऊया. सांगा.
माझं नाव राहुल आनंदा पाटील, मुपो काळजवडे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. Mobile number 9370137314.
Okay. बरं राहुल दादा, मला सांगा, तुम्ही आता हे शेडचं हायटे शेड केलं आहे किंवा ते मास टाईपची शेड आहे मराठीमध्ये, तर तुम्ही हे किती खर्च आला तुम्हाला, किती साधारण किती टोटल
साधारणतः 2.5 ते 3 लाख रुपये खर्च आलाय आम्हाला.
सुरुवातीला?
हो.
हां हां हां. आता दादांनी काय केलं मित्रांनो, हे जे लोखंडी अँगल असतात एक 0.75 इंचीचे, हे त्यांनी असे कप्पे वाईज केले. साधारणतः एक 7 बाय 10चे.
7 बाय 10चे, 7 बाय 10चे.
तुम्ही सांगा सगळी माहिती. हां
आपल्या आता शेडची लांबी आहे 50 फूट, रुंदी आहे 23 फूट.
हां हां
23 बाय 50 असं आपलं शेड आहे.
हां हां हां
त्यामध्ये बकऱ्यांना 7 बाय 10चे असे 10 कप्पे केलेले आहेत.
हां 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 हां
पाठीमागील साईडला आपल्याला 2 फुटाचा पेज ठेवलेला आहे बाहेर बकऱ्यांना काढायसाठी, फिरण्यासाठी असं केलेलं आहे.
हां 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 बरोबर. <clears throat> बरं, तुमच्या आता टोटल दादा बकरी किती आहे?
आता माझ्याकडे 27 बकरे आहेत.
27 बकरी आहेत. तुम्ही आता वर्षाकाठी जी पिल्ले आहेत ती किती बॅच तुम्ही विकता, कसं करता काम?
आता माझं कसं उन्हाळा पावसाळा चालूच असते विक्री.
हां हां हां. सांगा तुम्ही सुरुवातीला किती आणताय काय? हां
सुरुवातीला कसं 20ची बॅच मी करतोय.
हां
20 बकरी आणायची, 20 विकली नंतर 20 त्यात घालायची.
हां. बरं, तुम्ही वर्षाकाठी टोटल किती बकऱ्यांची विक्री करता?
माझी बकरी जातात एक 100 प्लस विक्री होती माझी.
100 प्लस बकऱ्यांची विक्री होती.
हो.
बरं, तुम्ही बकरी खरेदी करताना कुठल्या मार्केटमधून बकरी घेता, काय कसं करता?
मी बकरी खरेदी करताना आटपाडी बाजारमधून घेतो.
हां. आता जी बकरी तुमच्या आता तुमच्या शेडमध्ये आहेत पूर्ण बकरी, मित्रांनो दादानी जी बकरी त्यांच्या शेडमध्ये तुम्हाला दिसतात ही सगळी बकरी आटपाडी बाजारमधून त्यांनी खरेदी केल्यात.
आता सर्रास आटपाडी बाजारमधलीच बकरी आहेत.
आणि घेताना तुमची खरेदी रेट काय होता पिल्ल्यांचा?
मी लहान एक फेब्रुवारी महिन्यामध्ये लहान पिल्ल्यांची बॅच भरली होती.
हां.
20 पिल्ल्यांची बॅच होती ती.
बर
ती साधारणतः 10 पिल्ली मला 7050 पडली होती आणि 10 पिल्ली 7800 रुपयांनी पडली होती.
बर. हां. बर, मग आता हे जी पिल्ले ती मे महिन्याची बॅचेस आहे ना तुमची?
ही इकडल्या साईडची बॅच आहे ना, ती आपली फेब्रुवारी महिन्यातली बॅच आहे.
हां, बरोबर. बरं, आता मला सांगा, तुमचे जे तुम्ही पिल्ली निवडलायसा ही कुठल्या जातीची आहेत?
ही आपल्याला मडग्याळ क्रॉस.
माडग्याळ क्रॉस. बरं, मला सांगा यांच्या महिन्याकाठी वजनाचं किती तुम्ही वाढवताय?
वजन साधारणतः माझं 5 किलो वजन वाढते बकऱ्यांचं.
एका पिल्ल्यात.
हो.
मित्रांनो, माडग्याळ क्रॉस ही जात आहे. ह्या जातीचं एक वैशिष्ट्य आहे, महिन्याला 5 ते 6, 7-8 किलोपर्यंत सुद्धा वजन वाढतं. फक्त तुमचं खुराक घालण्याची सिस्टीम आणि चाऱ्यामध्ये तुमचं योग्य नियोजन असेल तर चांगल्या प्रकारे वजन वाढतं.
हो.
आणि तुम्ही सुद्धा तुमच्या फॉर्ममध्ये माडग्याळ क्रॉस ह्या जातीमध्ये काम करा. सरांनी, राहुल दादांनी जी पूर्ण बकरी ती सगळी माडग्याळ क्रॉसची आहेत आणि विक्रीसाठी पण फास्ट बकरी आहेत. मित्रांनो, दादा खुराकमध्ये बकऱ्यांना काय घालतात हे विचारूया. दादा, तुम्ही सांगा.
आता मी सध्या बकऱ्यांना खुराकमध्ये मक्का, मका कणी आणि हे कपरी पेंड.
हां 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 दादा बकऱ्यांना मका आणि कपरीपेंड हे दोनच दादा खाद्य बकऱ्यांना वापरतात आणि हे दोन खाद्य वापरून सुद्धा महिन्याला 7 ते 8, 6 किलोपर्यंत दादांनी वजन वाढवलंय.
आणि खपरी पेंड.
तुम्ही पिल्ल्यांची तयारी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, तुम्हाला तयारी बघून त्या लक्षात येईल. मित्रांनो, दादा बकऱ्यांना खुराकामध्ये कुठलं खुराक वापरतात आणि त्याचा रिझल्ट तुमच्यासमोर आहे, ते रिझल्ट कसा आहे ते दादांना सगळी माहिती, टॉनिकमध्ये काय वापरतात हे सगळं त्यांना विचारूया आणि मेडिसिन कुठल्या बकऱ्यांना वापरतात ते पण विचारूया. दादा सांगा, खुराकमध्ये तुम्ही काय घालता पिल्ल्यांना?
मी आता सध्या खुराकमध्ये वारणा हायगेन पॅलेट हे वापरत आहे सध्या.
हां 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 पशुखाद्य आहे का ते?
हां, पशुखाद्य.
ठीक आहे. हां, आणि त्याच्याबरोबर हां तांदूळ वापरतात, बरोबर.
त्याच्याबरोबर आपण थोडाफार तांदूळ वापरतो.
आणि तुम्ही यांना टॉनिक कुठलं वापरता?
आता मी म्हणजे कसं शेड्यूलनुसार प्रत्येक आठवड्यातनं सोमवारी सकाळी एक 20 मिली ब्रोटॉन वापरतो प्रत्येक बकऱ्याला खाद्यामधून.
हां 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 खाद्यामधूनच.
हो, आणि मंगळवारी हे ओस्टावेट वापरतोय.
हां हां बरोबर बरोबर बरोबर.
प्रत्येक आठवड्याला वापरतोय 2 दिवस.
आणि चाऱ्यामध्ये तुमचं कसं आहे? फक्त एकच चारा आहे का तुमच्याकडे आणि कुठला?
आता माझ्याकडे चारा तुत्ती आहे, हत्ती गवत आहे आणि रेग्युलर काय वाळकं आपली शाळू कुठे आहे.
हां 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 बरं, तुमचं चाऱ्याचं जे नियोजन आहे ते दिवसातून तुम्ही किती टाईम चारा घालताय?
मी 2 टाईमच चारा घालतो, सकाळी आणि संध्याकाळी.
हां, सकाळी आणि संध्याकाळी. बरं, मग ते 2 टाईम चारा घातल्यानंतर त्यांचं पोट त्या पट्टीत भरतं बकऱ्यांचं का नाही भरतं?
हो, मी कसं करतोय, सकाळी 1 टाईमच त्यांना असं खायला घालतोय की वैरण जे चारा टाकतोय ती फुल्ली व्हायला पाहिजे, त्यांना असं म्हणजे पूर्णपणे खाल्लं पाहिजे.
हां हां बरोबर बरोबर बरोबर. मित्रांनो, कसं असतं की ज्यावेळी आपण बकऱ्यांना सकाळी फुल चारा घालतो त्यावेळी बकरी काय करतात, पूर्ण चारा पोटभर खातात. आणि एकदा चारा खाऊन बकरी बसलीत की साधारणतः बकरी 4 ते 5 तास बकरी आरामात बसायला पाहिजे. कारण 4 ते 5 तास बसल्यानंतर त्यांचं काय होतं, रवण चांगली होती आणि रवण चांगली झाली की त्यांची पचनक्रिया चांगली होती, त्यामुळे त्यांचं वजनवाढी त्या प्रकारे त्या फास्ट होत असते. त्यामुळे बकऱ्यांना चाऱ्याचं जे नियोजन सरांनी केलं आहे ते खरोखर खूप चांगलं आहे. 2 टाईम चारा घातला वजनवाढीसाठी एक नंबर उत्कृष्ट आहे. बकऱ्यांना पण जास्त रखरख नाही आणि आपण पण आपली बाकीचे कामं करून त्यांच्यावर त्यांना वेळ देऊ शकतो आणि परफेक्ट त्यांचं पोट भरतं आणि वजनवाढीसाठी सुद्धा उपयुक्त ठरतं. मित्रांनो, दादांची विक्री बकऱ्यांची कुठं होते आणि ते कशा प्रकारे करतात हा लय मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यांची विक्री कशी काय पद्धत आहे हे जाणून घेऊया.
विक्री करते.
दादा सांगा.
आता सध्या मी काय करतोय, लहान पिल्ले आणून मोठी करायची.
हां हां
हे ते ग्रोथ झाल्यानंतर साधारणतः 40, 45, 50 असं वजन होते आपलं.
हां बरोबर.
विक्री करायच्या अगोदर आपण काय करतोय की वजन करतोय बकऱ्यांचं.
हां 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 हां
वजन केल्यानंतर त्यांना कॅल्क्युलेशन करतोय, बाबा साधारणतः या बकऱ्याला आपल्या किती मटण पडू शकते, आता आपल्या बाजारभाव काय चाललाय, त्यानुसार त्या समोरच्या व्यक्तीला बकरं विकायचं आपण.
हां. बर. हां. बरोबर.
बकऱ्या विकल्यानंतर त्याचे किती पैसे होतात, त्या समोरच्या माणसाला किती परवडते, तरच हा आपल्या परत येणार माणूस.
बरोबर. बरोबर बरोबर. बरं.
परत येण्याच्या दृष्टिकोनातून आपण ती बकरी विकत असतोय.
हां. बरोबर बरोबर. बरं, मला एक सांगा, आता तुमचे जी बच्चे आहेत तर साधारण काय किमतीची, आता काय यांचं मार्केट रेट यांचा काय चालू आहे आता हे?
आता सध्या माझ्याकडं म्हणजे 15, 16, 17 ह्या रेंजची बकरी आहेत आपल्याकडे.
हां हां हां. 15-16 हजार रुपये. दादांच्याकडे जी आता बकरी आहेत मित्रांनो, ती 15,000 रुपयाच्या वरली आहेत. 15, 16, 17पर्यंत दादा त्या बकऱ्यांची विक्री करतात. साधारण 7,500-8,000 रुपये दादांनी पिल्ली घेतलेले आहेत. साधारण एका बकऱ्या मागं नाही म्हणते 5 ते 6 हजार रुपये दादांना आरामात पैसे मिळतात. एक बकऱ्यामागं दादांचा दादा किती खर्च एका बकऱ्यामागे महिन्यासाठी जातो तुमचा?
माझं काय पशुखाद्य 11,000 रुपयाचं जाते माझं महिन्याला.
हां, महिन्याला. हां
साधारणतः एका बकऱ्याला 2-3 हजार रुपये खर्च येतोय हो विक्री होत.
हां. विक्री होऊ शकत. मित्रांनो, कसं असतं, दादांचं एकदा बकरे घेतलं की एका बकऱ्यामागं पूर्ण साधारण 3-4 महिन्यापर्यंत 2,000 रुपये ते 3,000 रुपयाच्या आसपास दादा बकऱ्यावर खर्च करतात आणि त्यापटीनं वजन वाढतं आणि त्यापटीने त्यांना पैसे मिळतात. साधारण दादा मला सांगा, पूर्ण खर्च वजा करून एका बकऱ्यामागं तुम्हाला अंदाजे किती प्रॉफिट राहतं?
तरी साधारणतः तसं जर बकरं चांगला असेल, व्यवस्थित असेल तर एका बकऱ्यामागे आपल्याला खर्च बघून महिन्याला 1000 रुपये मिळतात.
हां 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 हां. दादांचं काय आहे की पूर्ण खर्च वजा करून एका बकऱ्यामागे महिन्याला 1,000 रुपये दादा 100% काढतात. दादांची 30 बकरे आहेत तर महिन्याला 30 बकऱ्यांचा खर्च वजा करून महिन्याला 30,000 रुपये हे त्यांचा प्रॉफिट फिक्स असतो. 3 महिने पिल्ले पाळत की आरामात 90,000 रुपये दादांचं 100% खर्च वजा करून हे पैसे त्यांना राहतात. आणि दादांची टोटल एक वर्षात साधारण 100 बकऱ्यांची विक्री होते. तर तुम्ही मित्रांनो, तुम्ही आता स्वतः गणित लावा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा की टोटल किती पैसे होतात. आता बाकी दादांची माहिती अजून तुम्हाला काय लागत असेल अजून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, दादा आपल्याला उत्तर देतील, आपण पण तुम्हाला कमेंटच्या मार्फत उत्तर देतील. मित्रांनो, तुम्हाला लाईव्ह वजन करून दाखवतो की ह्या बकऱ्याचं किती वजन आहे. दादांची सिस्टीम बघा, तिथे एक बॅग आहे दादांच्याकडे, त्या बॅगमध्ये आम्ही बकरं टाकणार आणि ते तुम्हाला बकरं अडकून दाखवतो की बकऱ्याचं जिवंत वजन किती आहे. धरा दादा, पुढे हेच करूया.
खरे का त्याचं बरं
धरा, पुन्हा जमन करा, जे एकदम अवघड हे नाही. हे पूर्ण पिशवी आहे मित्रांनो, ह्या पिशवीत हे पूर्ण बकरं असं वर्ण पिशवी बकऱ्याला घालायची व्यवस्थित. हा, शिस्तीत.
सोडा
हां, तोंड निघाले,
तोंड निघाल का त्याचं?
थोडंसं दमवायला लागलं पिल्लू, थोडंसं हे आगाव आहे पिल्लू. हाय,
एकदा बकरं पडलं.
लय जास्त कॅमेरा हळू. हां, धरा. मित्रांनो, हे बघू शकता, हे असं पिल्लू पिशवी टाकायचं उलटं, कुठल्याही प्रकारचा पिल्लूला त्रास होत नाही. आता ह्या पिल्लूचं वजन बघा, 45 किलो मित्रांनो वजन आहे पिल्लू, 45 किलो.
बकऱ्याला मित्रांनो कुठल्याही प्रकारचा त्रास अशा प्रकारे होत नाही. मोठी पिशवी घ्यायची, साधारण एक 3 फुटाची पिशवी पाहिजे रुंदी, आणि जी लांबी जी आहे पिशवीची ही कमीत कमी एक 2.5 फूट आहे. अशी पिशवी तुम्ही घ्या, ह्यात पिलू टाकायचं आणि कुठल्याही बकरूंची विक्री करायचं असेल तर वजन करून विक्री करा, कारण वजन नाही केलं तर त्या पिल्ल्याची विक्री किती रुपयाला करायची हे तुम्हाला कधी समजणार नाही. कारण कसं आहे, मार्केट भावाला हे फक्त बकरं कटिंगसाठी जातं, मांसासाठी जातं. तर चांगले पैसे मिळवायचे असतील तर वजन करणं खरोखर खूप गरजेचं आहे. वजन करूनच बकरी विकायचं. फक्त 800 ते 900 1000 पण हा काटा मिळून जातो. कुठेही तुम्ही कोल्हापूरमध्ये असेल किंवा तुमच्या आसपास कुठलंही दुकान असेल तर हा अशा प्रकारे तुम्ही काटा मित्रांनो आरामात मागवून घ्या. मित्रांनो हे पिल्लू दादाने 2 महिन्यापूर्वी घेतलं.
एक 2 महिन्यापूर्वी
तर दादा हे पिल्ल्याची पूर्ण माहिती सांगा, खरेदी किती होती? हां
ही पिल्ले मी ह्या टाईपची पिल्ली एक 5 बकरी आणली होती 13,700 रुपये.
हां हां बरं.
ती 2 महिन्यापूर्वी आणली होती.
हां
ती 2 महिन्यानंतर आता ह्यांची व्हॅल्यू 17,000 18,000 अशी झाली आहे. आता हेच वजन 47 किलो आहे त्या बकऱ्याचे.
हां 47 किलो. बरोबर.
असंच ती पण आहेत 45, 47, 48 असे आहेत.
हां बरोबर बरोबर बरोबर.
मग जास्तीत जास्त मोठ्या बकऱ्यांचं ग्रोथ होण्याची जी कॅपॅसिटी आहे आणि आजार पडत नाहीत बकरी ती.
मित्रांनो सरांचं म्हणणं आहे की मोठी बकरी निवडा, कारण काय आहे की मोठी बकरी तुम्ही निवडल्यानंतर त्यांचं वजनवाढ जी आहे ती त्या प्रकारे फास्ट होत असते आणि त्यांना एक महत्त्वाचा विषय काय की आजार पण कुठल्याही प्रकारे होत नाही.
हो,
दादा मला सांगा, तुम्ही आता यांना जर काय एखादं पिल्लू आजारी असेल तर कुठला उपचार काय करता, काय काय आजारीच पडले नाहीत पिल्ले?
आत्ता सध्या माझ्याकडे मोठी बकरी आहेत ती काय आजारी पडलेलीच नाहीत.
नाही, म्हणजे तुम्ही ज्यावेळी सुरुवातीला लहान घेता त्यावेळी आजारीचा प्रॉब्लेम.
हो, लहान मला दमवलेले बकऱ्यांनी, लहान बकऱ्यांनी.
बरोबर बरोबर. मित्रांनो दादांचं काय आहे की लहान पिल्ली सुरुवातीला त्यांनी घेतली त्यावेळी पिल्ले सारखे आजारी पडत होते. त्यामुळे दादांच्या लक्षात आलं की आपण लहान पिल्ल्यात कुठेतरी फसतोय. त्यासाठी दादांनी काय केलं, पूर्ण मोठी पिल्ली निवडली. आता एक सुद्धा बकऱ्यांचा आजारी पडत नाही, पूर्ण झिरो, म्हणजे पूर्ण कुठलाही आजारी शेडमध्ये तुम्हाला बघायला मिळणार नाही. आणि महत्त्वाचं काय, हाय ते शेड असल्यामुळे जी लेंडी आहे बकऱ्यांची मलमूत्र आहे ती पूर्ण खाली निघून जाते. त्यामुळे बकऱ्यांना कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन किंवा कुठल्याही प्रकारचा बकऱ्यांना त्रास होत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा थोडे दिवसांना का होईना, आपण तुम्हाला सुरुवात करायची असेल तर तुम्ही जी शेडची रचना आहे ती हायटेची करा. म्हणजे जे लाकडी पट्ट्या वगैरे मारून जे तुम्हाला शेडची रचना मी दाखवतो अशा प्रकारे तुम्ही शेड तयार करून घ्या. आणि आपला खाली व्हिडिओ पण आहे की आम्ही कशा प्रकारे 20,000मध्ये शेड तयार केलं आहे, आमचं लहान शेड आहे, तुम्ही त्या प्रकारे शेड तुम्ही करून घ्या. बरं राहुल दादा मला सांगा, तुम्ही हा व्यवसाय का निवडला, ह्या व्यवसायाकडे तुम्ही कसं काय वळाला? हां हां हां
कसं आहे माहिती आहे का, मी पहिला अगोदर गाडगे पाटीलला जॉबला होतो.
बरं
म्हणजे लय दिवस काय मी जॉब केला नाही, एक महिना फक्त जॉब केला आणि तिथं काय आपल्याला ते जमलं नाही.
बरं. हां
मग नंतर गावाकडे येऊन काय करायचं ते डोक्यामध्ये आले.
बरं बरं बरं. हां हां
मग असाच विषय झाला की आजोबांनी बकरी माझ्या पाळली होती.
आधी पाळायली. हां हां हां
हा, आधी एक 4 बकरी होती.
त्यांच्या ईर्ष्येपोटी मी म्हटलो तुझ्या ईर्ष्येने मी बकरी घेणार आणि बकरी पाळणार मी.
हां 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 हां
आणि त्यामध्ये मला जशी मी एक पहिल्यांदा पहिली बॅच 21 बकऱ्यांची बॅच भरली आणि त्यामध्ये जशी मला गोडी लागली तशी मी बकरी वाढवत गेलो.
बरं बरं बरं. हां बरोबर.
आता हे ज्या ह्या शेडाच्या अगोदर माझी एक 2 शेड होती, ती मी इसकटून म्हणजे पूर्ण डॅमेज करून परत हा शेड केलाय मोठा.
हां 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 हां
ह्या शेडामध्ये काही प्रॉब्लेम नाही.
प्रॉब्लेम येत नाही. बरं, मला एक सांगा राहुल दादा, तुम्ही आपल्या पूर्ण महाराष्ट्रातले जे तरुण मित्र आहेत, आपल्या पूर्ण भारतातले तरुण मित्र आहेत ज्यांना आज नोकरी नाही, तर त्या मित्रांना तुम्ही काय सल्ला द्याल?
महत्वाचं
त्यांनी ह्या व्यवसायाकडे 100% वळायला पाहिजे आणि यात खरोखर प्रॉफिट आहे का? तर तुमचं काय म्हणणं आहे, खरोखर तरुणांनी यात वळायला पाहिजे काय?
100% आता काळाची गरज बघता तर हे मटन मार्केट हे सगळ्यात फास्ट मार्केट आहे आणि 100% ह्याच्याकडं वळायला गरज आहे हिची.
हां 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 बरोबर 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 बरोबर.
आणि असं तोटेबल नाही, तोटा होतच नाही. जर काळजीपूर्वक केलं तर काही तोटा होणार नाही.
100%. हां बरोबर बरोबर. तुमचं भविष्यात दादा अजून वाढवायची इच्छा आहे का?
हो, 100%.
आहे?
आमचं लय लय टार्गेट 70चं बकऱ्याचं आहे बघा.
हां हां
आम्ही 6 महिन्याला 70 बकरी विकतोय आता.
बरोबर. म्हणजे दादा अजून शेड वाढवणार आहेत आणि एका टायमात दादा 70 बकऱ्यांची बॅच घेणार आहेत.
हो
आणि दादा 100% मला वाटते पुढल्या वर्षी तुम्ही मला वाटते आता, हां, कारण दादांना पूर्ण अनुभव बकरी पालनाचा आला आहे आणि फक्त 5 वर्षात दादांनी हा अनुभव पूर्ण घेऊन दादांचं 70 बकऱ्यांचं टार्गेट आहे.
हो, आता दिवाळीपर्यंतच होणार आहे आपलं चालू.
आणि आपल्या सर्वांच्याकडून दादांना खरोखर शुभेच्छा देऊया आणि दादांचा अजून मोठा कोटा होऊ दे, अजून भरपूर बकरी दादा पाळू देत, वाढवू द्यात. आणि आपल्या सगळं जे सर्व तरुण मित्र आहेत त्यांनी सर्वांनी खरोखर दादांचं व्हिडिओ आहे तुम्ही खरोखर मन लावून बघा आणि खरोखर ह्या मार्गी तुम्ही लागा, तुम्हाला चांगले पैसे 100% मिळणार. मित्रांनो, आमचा पन्हाळा पश्चिम भाग आहे आणि आमच्या पन्हाळा पश्चिम भागामध्ये इतका पाऊस असतो की मला वाटते 15 मे पासून हा पाऊस चालू आहे. आणि ह्या पावसाच्या दिवसात आमच्याकडे जी मेंढपाळ लोक आहेत ही पूर्ण त्यांची जी मेंढी जी आहेत ती पूर्ण पंढरपूर साईडला निघून जातात. आणि इथं ह्या एवढ्या पावसात हे बंदिस्त बकरी पालन करणं म्हणजे एवढं सोपं नाही. तर हे दादाने हे साध्य करून दाखवले आणि सक्सेस करून दाखवले. त्यासाठी काय आहे की हे अशा प्रकारे शेड असणं फार गरजेचं आहे. दादा, तुम्ही कसं पावसाळ्यामध्ये यांचं महत्त्वाचं काय नियोजन असतं तुमचं?
आता कसं आहे माहिती आहे, पावसापासून आपल्याला ह्यांना जर व्यवस्थित सुरक्षित ठेवायचं असेल तर जमिनीपासून एक साधारणतः 5 फूट उंचीवरती आपला माच पाहिजे
हां हां बरोबर बरोबर. हां हां.
अशा पद्धतीने, आणि साईडनं शेडाच्या पूर्णपणे पॅक पाहिजे.
आता दादाने काय केलंय की साईडनं लोखंडी जाळे आहे आणि दादाने पूर्ण जी पट्टी मार्केटमध्ये मिळते पिवळ्या कलरची ती पूर्ण कव्हरिंग करून घेतली आहे, जेणेकरून काय कुठल्याही प्रकारचं वारं आत शेडमध्ये येत नाही, पाऊस आत येत नाही. त्यामुळे कसं आहे, पूर्वेकडून जे वारं येतं किंवा पश्चिमेकडून जे वारं येतं तर ते काय असतं, जसं मोसम बदलतं तसं वारं बदलतं आणि ते वाऱ्यामधून जे इन्फेक्शन असतं किंवा जे रोगराई असते ती शेडमध्ये अजिबात आत येत नाही. त्यामुळे काय बकऱ्यांना कुठल्याही सर्दी तापाचा कुठल्याही प्रकारचा आजार बकऱ्यांना होत नाही. तुम्ही सुद्धा काय करा की असं पूर्ण शेड पावसाळ्या दिवसामध्ये किंवा थंडी दिवसामध्ये असं पूर्ण कव्हरिंग करून घ्या, जेणेकरून तुमच्या बकऱ्यांना आजार येऊ 100% राहणार नाही, म्हणजे नाही 100% राहणार नाही. मित्रांनो, दादाने शेडची जी रचना आहे ती खरोखर खूप चांगल्या प्रकारे केल्या.
जी गव्हाण दिसते तुम्हाला ही पूर्ण लांबडी गव्हाण साधारण 50 फूट लांबी आहे, इकडली पण 50 फूट सॉरी 30 फूट लांबी आहे, इकडली पण 30 फूट लांबी आहे. आणि या गव्हाणीची जी रुंदी आहे ती साधारण 1.5 फूट आणि याची जी खोली दिसते ती पण एक 1.5 फुटाच्या आसपास आहे. त्यामुळे काय होतं की जेवढा तुमचा चारा असेल जास्तीत जास्त चारा या गव्हाणीमध्ये मावतो आणि प्रत्येक कोपऱ्यामध्ये तिने थोडंसं सर्कल तयार करून त्यात पाणी ठेवायचं टप तयार ठेवलेत की प्रत्येक बकरं आरामात त्या कोपऱ्यात जाऊन पाणी पित असतं. फक्त दररोज सकाळी त्यात पाणी स्वच्छ वतायचं, बकरी आरामात जाऊन पाणी पितात, कुठल्याही प्रकारची लाद वगैरे मारून ते पाणी खराब करत नाहीत. आणि पूर्ण जे लाकडी तिने जे लोखंडी पायपा वापरत ही 1.25 इंचाची पाईप आहे, जेणेकरून काय होतं की ही मजबूत असल्यामुळे बकरी जरी भांडण त्यांनी केलं तरी पाईप तुटत नाही. आणि त्यांनी कप्प केलं ह्याच्या मागचं कारण काय की प्रत्येक कप्प्यात साधारण 5-6 बकरी बसतात. समजा एखादी बकरी आगाऊ असतं, एकामेकाला मारत असतं, तर त्याला एखाद्या मारक्या बकऱ्याला थोड्या वेगळ्या कप्प्यात टाकलं तर ते बकरं मॅनेज करून होऊन जातं आणि शांत बकरी वेगळ्या कप्प्यात टाकायची, लहान पिल्ली वेगळ्या कप्प्यात टाकायची. असं त्यांनी 3 प्रकारचे कप्पे म्हणजे असे त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे कप्पे तयार केले. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या बकरी पालन मार्गदर्शन या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि व्हिडिओ जे आहे ते खरोखर सगळे व्हिडिओ मन लावून शेवटपर्यंत बघा, कारण तुमच्यापर्यंत जी खरी माहिती आहे ती आम्हाला पोहोचवायची आहे आणि आपल्या मराठी तरुणांना एक चांगल्या उद्योगाला आम्हाला लावायचं आहे. त्यासाठी मित्रांनो.